या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्याच्या सीमेला लागून असलेल्या अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त मुरकुटडोह परिसराचा विकास करून तेथील स्थानिक आदिवासी नागरिकांना सर्व सुविधा व शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी गोंदिया जिल्हा पोलीस प्रशासनाद्वारे दादालोरा खिडकी अंतर्गत एक हात मदतीचा या उपक्रमाच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न करत आहे. तर या योजनेअंतर्गत वाहनांच्या वाहतुकीसाठी अत्यावश्यक समजले जाणारे परवाने व वाहतूक व्यवस्थेची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी, याचा लाभ ग्रामस्थांना मिळावा व उपजीविकेचे साधन निर्माण व्हावं यासाठी मुरकुटडोह पोलीस बेस कॅम्पच्या वतीनं दादालोरा खिडकी योजना उपक्रमाअंतर्गत विकासाच्या गतीने मुरकुटडोह परिसरातील तरुणांना पोलीस विभागाने मदतीचा हात पुढे केलाय. दादालोरा खिडकी अंतर्गत एक हात मदतीचा या उपक्रमाच्या अंतर्गत अतिनक्षलग्रस्त असलेल्या मुरकुटडोह येथील बेस कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश बागुल यांनी मुरकुटडोह गावातील सुमारे नव्वद तरुणांना वाहतूक प्रशिक्षण देऊन आवश्यक माहिती दिली व आवश्यक कागदपत्रांसह वाहन परवाने तयार करण्याचा प्रयत्न केलाय. त्या सर्वांची परिवहन विभागात ऑनलाईन परीक्षा देऊन त्यांची नोंदणी केली. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पोलीस विभागाचे अधिकारी व उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुमारे नव्वद तरुणांना आर टी ओ कार्यालय गोंदिया येथे लर्निंग लायसन्स प्रदान करण्यात आले. मुरकुटडोह हा गाव मध्य प्रदेश छत्तीसगड राज्य सीमेला लागून असल्यानं नकेदा गावातील नागरिक काही कामानिमित्त या दोन राज्यात तसेच गोंदिया येथे मोटारसायकलने जात असत. मात्र त्यांच्याकडे मोटारसायकल चालवण्याचा लायसन्स नसल्यामुळे अनेकदा ट्रॅफिक पोलीस किंवा पोलीस थांबवून लायसन्स विचारल्यास लायसन्स नसल्यानं त्यांना दोनशे ते पाचशे रुपयांचा भूदंड भरावा लागतो. मात्र आता लायसन्स असल्यामुळे या भूदंडापासून बचाव होणार, त्यामुळे आता या युवकांना लायसन्समुळे रोजगार सुद्धा उपलब्ध होण्याची आशा आहे.
या ठिकाणी आपण गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेला मुरकुटडोहचा जो भाग आहे, जो तीन राज्याच्या सीमेवर स्थापित आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड. तर या मुरकुटडोहसारख्या अतिशय दुर्गम भागातील जे हा आदिवासी समाजाची जी मुलं आहेत किंवा त्या भागातील जी मुलं आहेत त्यांना महाराष्ट्र पोलीस दलातर्फे, विशेषतः गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे जी दादा एक एकलोरा खिडकी, दादा लोरा खिडकी म्हणून जो आपण उपक्रम राबवत आहोत आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये, त्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना या दुर्गम भागापर्यंत युवक युवतींपर्यंत पोहोचाव्या या व्यापक दृष्टिकोनातून हा एक उपक्रम आहे.
संजय भैया माइक नीचे.
या ठिकाणी मुरकुटडोह ए ओ पी किंवा गोंदिया पोलीस दलातर्फे त्या भागातील जवळपास शंभर मुलांना आपण प्रशिक चालकाच्या प्रशिक्षण त्या ठिकाणी यापूर्वी दिलेलं आहे आणि आज या ठिकाणी त्यांना आपण ज्याला ड्रायव्हिंग लायसन म्हणतो किंवा वाहन चालवण्याचा शासकीय परवाना तो या ठिकाणी त्यांना प्राप्त होणार आहे, जेणेकरून त्या वाहन परवान्यावर, त्या ड्रायव्हिंग लायसनवर त्यांचा नंतरचा जो जीवनक्रम आहे किंवा जो भावी आयुष्यात त्यांना एक रोजगार योग्य प्रकारे उपलब्ध होऊ शकेल व ते मुख्य शासनाच्या मुख्य प्रवाहात सामील होतील.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीन राज्यांच्या सीमेवरील नक्षलग्रस्त भाग असलेल्या कुटो नंबर एक दोन तीन दंडारी टेकाटोला व आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याच बहुतांशी लोकांचे ड्रायव्हिंग लायसन होते व ड्रायव्हिंग लायसन आजच्या काळामध्ये वाहन चालवताना किती आवश्यक आहे ही मुख्य बाब लक्षात घेऊन दादाराव खिडकी योजना एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत मागील दोन महिन्यापासून बेसका मुरकुटडोह येथे नक्षलग्रस्त भागातील ड्रायव्हिंग लायसन बनवण्याचे आयोजन मनात घेऊन एक ड्राईव्ह ठेवण्यात आला होता.
ऊपरले.
त्यात त्यांना ड्रायव्हिंग लायसन काढणे किती आवश्यक आहे व त्या संबंधी अधिनियम या संबंधात कार्यशाळा भरवण्यात आली व ते कार्यशाळा पूर्ण झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज केले व आज रोजी आर टी ओ कार्यालय गोंदिया येथे सर्वांना या ड्राईव्ह अंतर्गत घेऊन आलो आहे व त्यांचे ड्रायव्हिंग लायसन काढत आहोत. तसेच नक्षलग्रस्त भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी गोंदिया पोलीस सदैव तत्पर आहेत, हाच एक मेसेज आम्ही यातून देत आहोत. इथे नव्वदच्या आसपास लोकांचं लायसन काढत आहोत, टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोघं धरून.
ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे तो म- पोलीस विभाग गोंदिया आणि आमचं परिवहन विभाग गोंदिया यांच्या संयुक्त उपक्रमानं हा कार्यक्रम राबवत आहोत. नक्षलग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना किंवा जे हे असतील त्यांना लोकांना लायसन्सची काय आवश्यकता आहे त्यांनी पोलिसांनी समजून सांगितलं. त्याच अनुषंगानं त्याच त्याच अनुषंगानं आपण इथं आज एक शिबिर एक एक जो शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यांचे जे नव्वद विद्यार्थी आहेत, नव्वद जे आहेत त्यांना आपण इथं लायसन्स काढून देत आहोत.
माईक पर.
खरंच लायसन्स हे एक उपजीविकेचं साधन ठरू शकतं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्या लोकांना याचा त्याचा एक उपलब्ध एक अ, कायदेशीर मदत आपण करू शकतो. म्हणून ह्या अनुषंगानंच आपण इथे एक हा शिबिर आयोजित केलेलं आहे. लायसन्स जसं की कुठल्याही कामकाजात म्हणजे जसं उपजीविका असेल किंवा शासनाच्या कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्याचा आपल्या लायसन्सचा उपयोग त्याला पुढे होऊ शकतो. तसेच कायदेशीर बाब म्हणून लायसन्स असं असणं आवश्यक बाब आहे. तर आज आपण यांनी नव्वद लोकांना आपण लायसन्स देत आहोत. टेम्पररी लायसन्स पहिल्यांदा आपण देत आहोत, त्यासाठी हा शिबिर आपण आयोजित केलेलं आहे.
की मुरकुटडोह आपला नक्सल प्रभावित क्षेत्र आहे. आपल्या गाव एम पी छत्तीसगडच्या बॉर्डर लागून आहे. अ, म्हणला की बागुल साहेब म्हणला की लायसन बनवायचे आहे, तर आम्हाला खूप त्रास होत होता. पण छत्तीसगड एम पी कधी कधी आपल्या गोंदियाला येत होतो तो आर टी ओ ऑफिस कधी दंड भरावच्या दोनशे पाचशे रुपये, हा खूप त्रास होत होता. म्हणून बागुल साहेबांना आपल्याला मार्गदर्शन दिला आणि बोलवला की काही कागदपत्रे जमा कर- करावा आणि आम्ही केव्हा जावाच्या साधना करून आणि लायसन बनवून त्या सांगितलं, म्हणून आज आम्ही इथं गोंदियाले लायसन बनवण्यासाठी आलो आहोत. लायसन बनवण्यावर खूप फायदा मिळत सर. आता एम पी छत्तीसगडवर जाऊन तर आपल्याला फाईन भरावं लागणार नाही आणि तसंच आपल्याला गोंदियाला येवाल येऊन तर आपल्याला इकडे आर टी ऑफिसला या कोणी पकडतील तर आपल्याला फाईन भरवणं लागणार नाही. हा फायदा मिळेल सर.
सर, आम्ही एम पी छत्तीसगड बॉर्डरमध्ये आमचं गाव आहे मुरकुटडोह म्हणून. तर तिथं आपल्या आमच्यापाशी टू व्हीलर आहे, पण आपल्यापाशी लायसन्स न नसल्यामुळे आम्हाला खूप त्रास होत होता, म्हणजे एम पी किंवा छत्तीसगडमध्ये जा त्याबद्दल. तर आमचे बेस कॅम्प मुरकुटडोहचे दिनेश बागुल साहेब आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की हे हे कागदीपत्र तुम्ही जमा करा, आम्ही सहयोग करून. आणि तसंच ते नेताम पार्टी हे सर्व मुरकुटडोह बेस कॅम्पचे अधिकारी सर्व आम्हाला त्या इथपर्यंत आणलं सर. आणि त्यांच्याकडून हे आम्हाला लायसन्स ऐंशी ते नव्वद लोक आहोत सर, आम्ही लायसन्स बनवतो.
बनवण्यात आलेलं आहे. ठीक.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.